हर्षवर्धन सपकाळ सातत्यानं तुमच्या शिष्टमंडळात गैरहजर, त्यानंतर आजच्या विरोधकांच्या बैठकीमध्ये गैरहजर, का असं होतं? राज्याचे प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे या बैठकांपासून आणि भेटीपासून का अलिप्त राहू पाहतायत?
नाही, पहि नाही पहिली गोष्ट अशी की आज मी असेल, नसीम खान असेल, आम्ही जे गेलो होतो ते काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणूनच तिथे गेलो होतो. हा जो प्रश्न आहे
नाही, जिथे राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार येतात तिथे सुद्धा आज नव्हते, पण मागच्या वेळेला शरद पवार साहेब होते.
नाही, असं नाही. आज शरद पवार साहेब नव्हते, बरोबर. आणि आज उद्धव ठाकरेजींशी फोनवरती बोलणं देखील सपकाळ साहेबांनी केलेलं आहे. त्यांच्याशी दहा मिनटं त्याबद्दल बोलले देखील आहेत. प्रश्न असा आहे की त्यांचा कार्यक्रम पूर्वनियोजित होता, ते बाहेर दौऱ्यावर होते. आजही तुम्ही बुलढाण्यावरनं त्यांना पाहिलं असाल, व्यस्त कार्यक्रम होता आणि मुंबईमध्ये नेते न मुंबईमध्ये नाही नाही असं नाही, मुंबईमध्ये नव्हते.
पण हा मुद्दा महत्त्वाचा नाहीये त्यांच्यासाठी.
आणि या संदर्भामध्ये आमची भूमिका, आमचा पाठिंबा पूर्णपणे या मोर्चाला आणि या एकंदर प्रक्रियेला आहे. कारण हा मुद्दा या आमचं वरिष्ठ नेतृत्व निश्चित त्या ह्याला असणार आहे, त्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे.
मोर्चात राहणार आहे सपकाळ साहेब? नाही, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष एक नोव्हेंबरच्या मोर्चात राहतील का?
आणि काँग्रेस पक्ष असं आहे की सर्वपक्षीय आहे. काँग्रेस पक्ष ठरवतो की काँग्रेस पक्षामध्ये कोणी जावं काय नाही, तो पक्षाचं वरिष्ठ नेतृत्व ठरवत आहे.
पण त्या बैठकीत म्हणजे त्या मोर्चामध्ये पक्षाचे प्रमुख जिथे राहणार आहेत.
जे त्या सगळे वरिष्ठ नेतेच असणार आहेत त्याच्यात, त्याच्यात काही शंका नाही.
अच्छा,
त्यामुळे आमचा पूर्ण पाठिंबा या मोर्चाला आहे.
एक साधारणतः हा मोर्चा कसा आयोजित केला जाईल, काय रूपरेषा राहील?
असं आहे की फॅशन स्ट्रीटवरनं मोर्चा निघेल, तो मेट्रोच्या मार्गानं महानगरपालिकेच्या समोर तिथे स्टेज असेल तिथपर्यंत जाणार आहे आणि तिथे सभेमध्ये त्याचं रूपांतर होईल आणि मग सभेला आझाद मैदानाच्या बाजूला म म बाहेर रोडवरती तिथेच स्टेज टाकून तिथे मोर्चाला सभेमध्ये रूपांतर त्याचं होऊन जाईल.
आझाद मैदानात, आणि मग पुढची दिशा तिथे स्पष्ट होण्याची शक्यता आहे.
निश्चितपणे काँग्रेस पक्षानं आणि इतर विरोधी पक्षाने हे जे ठरवलेलं आहे आपल्याला की या यादी निर्दोष जोपर्यंत होत नाही तोपर्यंत निवडणुका होऊ नयेत, त्या भूमिकेच्या अनुषंगानं पुढचं पाऊल काय असेल ते सगळे नेते मंडळी पण सांगतील.
राज ठाकरे यांनी या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली आणि ते पुढे जात आहेत. त्यांच्या पक्षाच्या बैठकीत सुद्धा आवर्जून हा ते मुद्दा मांडतायत, मोर्चाला येण्याचं आवाहन करतायत. तुम्ही राज ठाकरे यांच्या नेतृत्वाकडे या मुद्द्यावर तुम्ही कसं पाहता?
असं आहे की दोन वेगळे विषय आहेत, एक लक्षात घ्या. हा जो मुद्दा आहे हा लोकशाहीचा मुद्दा आहे, लोकशाही वाचवण्याचा मुद्दा आहे, लोकशाही संकटात आहे हा मुद्दा आहे आणि तो सर्व पक्षांच्यासाठी आहे आणि जनतेसाठी आहे, देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी आहे. संविधानानं प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, त्यामुळे त्याचा जर अधिकाराचा हनन होत असेल तर तो देशाचा मुद्दा आहे. अशा प्रश्नावरती सर्व विरोधी पक्ष एकत्र येऊन त्या ठिकाणी निश्चितपणे ह्या विषयावर लढत आहेत. तो आणि राजकारणाचा मुद्दा हा दुसरा मुद्दा असतो, त्याच्या पलीकडचा आहे, तो त्याच्यानंतर येतो. त्यामुळे त्याबद्दल आम्ही एकत्र जावं का एकटं लढावं हा प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने निर्णय घेईल. या ठिकाणी जो सामायिक मुद्दा आहे हा देश वाचवण्याचा आणि लोकशाही वाचवण्याचा.
अगदी.